मी आता ज्या वेळेस
ज्यावेळी कर्नाटक कर्नाटक शासनाला नावं ठेवली जात होती त्यावेळी कर्नाटक सरकारने पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत ह्या सगळ्या कर्जमाफी असून निर्णय घेतले. मात्र
आपण जरा चालता का कर्नाटकला माझ्याबरोबर? आज काय त्या परिस्थिती त्या सरकारची झालेली आहे, आज पगाराची काय अवस्था आहे, काही कुठेही बातम्या पसरवतात, काही करतात, हे आपण जरा माहिती घ्या.
दादा हेच आमचं
ऐका ऐका, आता माझा ऐका, तुम्ही प्रश्न विचारलाय त्याबद्दल काल चर्चा झालेली आहे, त्याबद्दल चर्चा झाली.
सांगली जिल्ह्यातले पाच माजी आमदार तुमच्या पक्षात येणार, मुहूर्त कधी आहे?
राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. काल शेवटचा दिवस होता, त्या संदर्भामध्ये आम्ही चौकशी करणार आहोत. ते खरंच त्याच्यामध्ये तथ्य आहे का नाही हे आम्ही पडताळून बघू. बऱ्याचदा कुठलाही पुरावा न देता बातम्या पसरवल्या जातात आणि त्याला काही अर्थ नसतो. उदाहरण द्यायचं झालं तर मधल्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांना माहीत नाही, एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री माहीत नाही, अजित पवार उपमुख्यमंत्री त्यांना माहीत नाही, आणि महाराष्ट्रामध्ये जिल्हे वाढणार, नवीन जिल्हे होणार. मी सीएमला विचारतो, सीएम साहेब आपण काही बोलला का? सीएम मला म्हणतात तू का तुम्ही काही बोलला का? काही कुठेही बातम्या पसरवतात, काही करतात. तुम्ही चौथा स्तंभ आहे, जबाबदारीनं वस्तुस्थितीला धरून बातम्या दिल्या तर विश्वासार्हता सगळ्यांचीच वाढायला मदत होईल.
दादा
पंचगंगा प्रदूषणासंदर्भात दादा, पंचगंगा प्रदूषणासंदर्भात
चर्चा त्याच्या संदर्भातली पण झाली, त्यांना निधी आलेला आहे. सिवरेज ट्रीटमेंट प्लांट बसवण्याच्या संदर्भात आयुक्तांनी त्यांची कारवाई चालू आहे असं सांगितलेलं आहे. परंतु मी त्यांच्या लक्षात आणून दिलं की बाबा हे जर केलं तर उद्याच्याला विस्तार वाढ झाल्यानंतर ही जी नवी गावं येतील त्यांचा पुन्हा ड्रेनेजचा प्रश्न निर्माण होईल, तर त्याचाही साकल्याने विचार आत्ताच्या एस टी पी मध्ये करण्याचा प्रयत्न
दादा दादा
शिवाजी महाराज शिवाजी
नाही रे ऍडिशनलचं.
दादा कर्जमाफीची घोषणा केली होती, त्यामुळे आता वसुलीला नाही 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 ऐकली सर दादा, पण कोल्हा वसुलीवरती परिणाम व्हायला लागलाय की तुमचा तो अजेंडा कधीपर्यंत ठरला हे जाहीर नव्हतं.
हे तुम्ही आमची भाषणं ऐकली नाही का? आम्ही सांगितलं ना, आम्ही आम्ही आता ज्या वेळेस
ज्यावेळी कर्नाटक कर्नाटक शासनाला नावं ठेवली जात होती त्यावेळी कर्नाटक सरकारने पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत ह्या सगळ्या कर्जमाफी असून निर्णय घेतले. मात्र
आपण जरा चालता का कर्नाटकला माझ्याबरोबर? आज काय त्या परिस्थिती त्या सरकारची झालेली आहे, आज पगाराची काय अवस्था आहे. मधल्या काळामध्ये केरळला कोर्टामध्ये जाऊन आम्हाला कर्ज अधिकच काढायला परवानगी द्या असं सांगावं लागलं. त्याच्यामुळं हे जे काही आहे आज आपण जसं महाराष्ट्रातली माहिती घेतात, आपल्याला कर्नाटक काही लांब नाहीये. पलीकडे तुमचे तिथं काही पत्रकार मित्र असले तर त्यांनी काय योजना जाहीर केल्या आणि त्या योजना आता त्याची अंमलबजावणी करत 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 आज काय परिस्थिती आर्थिक तयार झालेली आहे हे आपण जरा माहिती घ्या.
दादा हेच आमचं
ऐका ऐका, आता माझा ऐका, तुम्ही प्रश्न विचारलाय आम्ही राज्याचं हित लक्षामध्ये घेता राज्याची आर्थिक घडी विस्कटणार नाही, आर्थिक शिस्त लागेल. अतिशय विचारपूर्वक यावेळेसचा अर्थसंकल्प आमच्या महायुतीच्या सरकारने सादर केलेला आहे. तो सर्वसमावेशक कसा करता येईल अशाही प्रकारचा प्रयत्न आम्ही केला. आम्ही कृषीला, महिलांना, मागासवर्गीय, आदिवासी या सगळ्या घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. मागच्या काळामध्ये काही गोष्टी अर्थसंकल्पाच्या आधी झालेल्या निवडणुकीमध्ये सांगण्यात आलेल्या होत्या, त्याच्यातून लाडकी बहीण ही योजना आम्ही चालू ठेवलेली आहे, वीज माफीची योजना आम्ही चालू ठेवलेली आहे. बाकीच्या संदर्भामध्ये आम्ही आमची एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघत ते निर्णय घेणार आहे. आम्ही त्याच्यापासून किंचितही बाजूला गेलो नाही. आम्ही काल आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी पण वर बोलत असताना सभागृहात सांगितलेलं आहे, आम्ही जी काही आश्वासनं ह्या निवडणुकीच्या करता पुढच्या पाच वर्षाच्या करता दिलेली होती, त्या पाच वर्षात आम्ही टप्प्याटप्प्याने एक एक गोष्टी पार पाडू.
विचारणा.
राज्यातील शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, ग्रामीण बँका व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखामार्फत शेती पिकासाठी कर्ज दिलं जातं. यामध्ये सर्वाधिक कर्ज वितरण जिल्हा सहकारी बँकेमार्फत होते. फेब्रुवारी महिन्यापासून शेतकरी कर्ज भरत असतात. मात्र सत्तेत आल्यास शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने दिलं होतं. त्यामुळे पुन्हा सत्तेत आलेलं महायुती सरकार कर्जमाफी करेल या आशेने अनेक शेतकऱ्यांनी कर्ज भरण्यास आखडता हात घेतला आहे. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले अजित पवार यांनी पीक कर्जमाफी होणार की नाही याबाबत आज स्पष्टपणे भाष्य केलं आहे. बारामतीमध्ये शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले, विधानसभा निवडणुकीत काही गोष्टी घडल्या होत्या. आर्थिक शिस्त गरजेची असते. त्याप्रमाणे मी अर्थसंकल्प सादर केला. विरोधकांनी जी टीका करायची ती केली. आम्ही वास्तववादी भूमिका घेऊन अर्थसंकल्प सादर केला. मी राज्याचा अर्थसंकल्प सादर करतो. मला थोडीशी तरी अक्कल आहे. सगळी सोंग करता येतात, पण पैशाला सोंग करता येत नाही. काहींनी निवडणुकीच्या आधी कर्जमाफीबाबत वक्तव्य केलं होते. मी राज्यातील जनतेला सांगतो, एकतीस तारखेच्या आत कर्जमाफीचे पैसे भरा. जे आधी सांगितलं होतं ते प्रत्यक्षात येत नाही. आता तशी परिस्थिती नाही. भविष्यातील परिस्थिती बघून आम्ही निर्णय घेऊ. या वर्षी आणि पुढच्या वर्षीची पीक कर्जमाफी होणार नाही, तशी आपली परिस्थिती नाही, असं स्पष्टपणे अजित पवारांनी म्हटलं आहे.